अकोला बसस्थानकावर रविवारी सकाळी एक धक्कादायक घटना घडली. अकोला बस डेपोत प्रवाशांसह उभ्या असलेल्या नागपूर buldhana बसवर एका युवकाने अचानक दगडफेक केली. या घटनेत बसचे मोठे नुकसान झाले असून पोलिसांनी त्वरित आरोपीला अटक केली आहे. रविवारी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास नागपूर buldhana बस अकोला बस डेपोत पोहोचली. प्रवासी बसमधून उतरत असताना आणि काही प्रवासी बसमध्ये चढत असताना एका अज्ञात इसमाने बसच्या समोर येऊन दगडफेक केली. दगड मोठा असल्यामुळे बसचे काच फुटले, मात्र सुदैवाने बस चालकाला दुखापत झाली नाही. चालकाने त्वरित खाली उतरून त्या इसमाला दगड का मारला असे विचारले असता त्या इसमाने चालकाशी वाद घातला. बसस्थानकातील पोलीस चौकीतील कर्मचारी संतोष गावंडे यांनी त्वरित आरोपीला पकडून सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला माहिती दिली. सिव्हिल लाईन पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपीला आणि बसला ताब्यात घेतले आहे. बस चालकाने तक्रार दाखल केली असून पुढील तपास सिव्हिल लाईन पोलीस करीत आहेत.
सदर माझी गाडी नागपूर buldhana बस अकोला आगारामध्ये आली. माझ्या गाडीची नोंद करून माझी गाडी मार्गस्थ करत असता प्लॅटफॉर्म क्रमांक चारवरून गाडी मागे घेत असता सदर व्यक्ती संदीप देवमन गवारगुरू याने गाडीच्या दिशेने एक दोन साधारणतः दोन ते तीन किलोच्या दगडाचा माझ्या दिशेने भिरकाव केला व सदर माझ्या दिशेला गाडीची समोरची काच फोडली व माझ्या दिशेनेही सुद्धा काचाचा काचाच्या बाजूचा जो दगड आहे तो उचलून परत माझ्या दिशेने भिरकावत धमकावत असे. त्या अवस्थेमध्ये मी माझी गाडी थांबवून गाडी बंद केली व गेट खोलून गाडीच्या खाली उतरलो व त्याला पकडले आणि कंट्रोल पॉईंटला नेले व सदर चौकशी कक्षामध्ये त्याला स्वाधीन करून पोलीस मदत मागितली. सदर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनची जीप येऊन त्याला सदर पोलीस स्टेशनला आणले व माझ्या गाडीचा गुन्हा म्हणून गुन्ह्याची नोंद केली. सदर दोषीवर जाचक पद्धतीने कारवाई करण्यात यावी. हा मनुष्यवधाचा गुन्हा आहे. सदर माझ्या दिशेनं एखाद्या वेळेस ती काच फुटून मला जर मार लागला असता तर मी त्या ठिकाणी अनावधानानं जे काही पुढची घटना जी घडायची ती टळली. तरी पण सुद्धा त्या सदर व्यक्तीस कठोर सक्षम कारावास झाला पाहिजे.